नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा तुमचं एकदा स्वागत आहे आपल्या Success Academy या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये मेगा भरती निघालेली ती म्हणजे ST महामंडळ दोन हजार पंचवीस ची भरती. त्याच्यामध्ये सतरा हजार प्लस जागा आहेत. त्याचाच आजचा सब्जेक्ट आणि कन्सेप्ट असा आहे, बॅच बिल्ला रिक्वायर्ड आहे काही पोस्टसाठी. म्हणजे आता जाणून घेऊया बॅच बिल्ला काढण्यासाठी काय प्रोसेस आहे, तुमची काय डॉक्युमेंट लागणार आहे, किती वेळ लागणार आहे, किती खर्च लागणार आहे आणि हा बॅच बिल्ला जो आहे तो कोणत्या पदासाठी आपल्याला आवश्यक आहे, हे सगळं स्टेप बाय स्टेप जाणून घेऊया. मित्रांनो, सुरुवातीला बॅच बिल्ला म्हणजे नेमकं काय, तर मित्रांनो तुम्ही खाजगी बसेसवरती किंवा सरकारी बसेसवरती ST महामंडळात काम करत असाल तर शासनाकडून एक सर्टिफिकेट असतं, त्याच्यावरती असं नमूद केलेलं असतं की हा सर्टिफिकेट असणे म्हणजे तुम्ही ती बस किंवा एसटी चालवू शकता, तुम्हाला अधिकृत परवाना आहे महाराष्ट्र शासनाकडून. म्हणून आत्ताची जी भरती आहे दोन हजार पंचवीस ची, जी सतरा हजार प्लस जागेसाठी चालक, वाहक आणि बऱ्याच बाकीच्या पोस्ट आहेत त्याच्यामध्ये. तर आपण सुरुवातीला जाणून घेऊ मित्रांनो याची प्रोसेस काय आहे नेमकं काढून घेण्यासाठी. सुरुवातीला बॅच बिल्ला कोणासाठी आवश्यकता आहे, पहिला म्हणजे ड्रायव्हर आणि दुसरं म्हणजे कंडक्टर. चालक आणि वाहक ह्या दोन व्यक्तीसाठी या पदासाठी जर तुम्ही फॉर्म भरत असणार तर हो हा बिल्ला काढणं तुमच्याकडे असणं खूप आवश्यक आहे फॉर्म भरता वेळेस. ओके, सुरुवातीला मित्रांनो याची <coughs> पात्रता काय आहे म्हणजे एलिजिबिलिटी तुमची काय आहे. जर तुम्ही ड्रायव्हर पदासाठी काढत असणार तर तुमचं एज कमीत कमी वीस वर्ष कंप्लीट पाहिजे, म्हणजे अठराचे आपल्याला बऱ्याच गव्हर्नमेंट यासाठी लागणार आहे. पण इथं बॅच बिल्ला काढण्यासाठी तुमचं एज वीस वर्ष कंप्लीट असणं आवश्यक आहे. तुमच्याकडे हेवी लायसन्स असणं आवश्यक आहे, काढलेलंच असणं, ठीक आहे. त्याच्यानंतर एक ते दोन वर्षात तुम्हाला एक्सपिरियन्स असणं आवश्यक आहे ड्रायव्हिंग क्षेत्रामधला, ठीक आहे. त्याच्यानंतर मेडिकल फिटनेस सर्टिफिकेट हे सुद्धा तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. पण आता इथं मेडिकल फिटनेस हे गव्हर्नमेंट डॉक्टर कडूनच काढावं लागेल, म्हणजे सरकारी डॉक्टर कडूनच तुम्हाला हे मेडिकल फिटनेस काढणं आवश्यक आहे. हे झालं तुमचं बॅच बिल्ला काढण्यासाठी ड्रायव्हर या पोस्टसाठी लागणारे पात्रता. आता कंडक्टर या पदासाठी लागणारी पात्रता काय आहे, तुमचं वय कंडक्टरला कमीत कमी अठरा वर्ष कंप्लीट असणं आवश्यक आहे. ते तुम्ही दहावी किंवा बारावी पास असणं आवश्यक आहे. बऱ्यापैकी बारावी असेल तर बेस्टच, काही फील्डमध्ये दहावी बारावी दोन्ही चालतात. त्याच्यानंतर मेडिकल फिटनेस आणि form S C C plus L P S A हे कंडक्टरसाठी तुम्हाला इलिजिबिलिटी आवश्यक आहे. आता एस सी सी आणि एल पी एस ए म्हणजे काय आपण पुढे पाहून घेणार आहोत मित्रांनो. हे एक लोकल पोलीस व्हेरिफिकेशन ऑथेंटिकेशन असतं, जे की तुमच्यावर काही गुन्हा दाखल आहे किंवा बाकीच्या भानगडी गोष्टी आहेत ते व्हेरीफाय करण्यासाठी एल पी एस ए हे आवश्यक असतं. आता याच्यासाठी कागदपत्रे म्हणजे तुमचे डॉक्युमेंट्स कुठले कुठले लागणार आहेत ते सुद्धा खूप महत्वाचं आहे. जर एखादं दुसरं डॉक्युमेंट नसेल तर बॅच बिल्ला काढणं खूप अवघड जातं, म्हणजे किचकट प्रोसेस होऊन जाते. म्हणून आधार कार्ड, तुमचं जन्म दाखला, L C, medical certificate, character certificate, S C C आणि एल पी एस ए हे चार पाच डॉक्युमेंट असणं तुमच्याकडे खूप जास्त आवश्यक आहे.
आता याच्यामध्ये आधार कार्ड, जन्म दाखला, टीसी हे बऱ्यापैकी सर्व लोकांकडे असतात. आता इथं तुम्हाला कॅरेक्टर सर्टिफिकेट आणि मेडिकल सर्टिफिकेट. मेडिकल सर्टिफिकेट काढता वेळेस गव्हर्नमेंट अप्रूव्ह डॉक्टर म्हणजे गव्हर्नमेंट क्षेत्रामध्ये काम करणारा जो सरकारी डॉक्टर आहे त्याच्याकडूनच आपल्याला मेडिकल फिटनेस करून मेडिकल सर्टिफिकेट काढावे लागणार आहे. जर तुम्ही इथे प्रायव्हेट डॉक्टर कडून काढले तर ते तुमचं प्रॉपर काउंट होणार नाहीये, म्हणून तुम्हाला गव्हर्नमेंट डॉक्टर कडूनच हे मेडिकल सर्टिफिकेट काढावं लागणार आहे मित्रांनो. आता तिसरी प्रोसेस आहे मित्रांनो, अर्ज कसा काढायचा. बॅच बिल्ला करण्यासाठी अर्ज प्रोसेस काय आहे. तुमची आता पात्रता लक्षात आली, डॉक्युमेंट काय काय आहेत हे सुद्धा लक्षात आहे. जर तुम्हाला अर्ज करायचा आहे तर काय करायचं आहे, ओरिजिनल डॉक्युमेंटचे सर्व झेरॉक्सचा एक बंच करायचा आहे. एसईसी फॉर्म जो की तहसील कार्यालयामध्ये भेटतो तो फॉर्म भरायचा आहे तुम्हाला. एलपीएसएल लोकल फेरी पोलीस स्टेशन मधून तो आरटीओ ला जमा करायचा आहे, म्हणजे पोलीस स्टेशन मधून हे सर्टिफिकेट काढून घ्यायचं आहे. आणि मेडिकल टेस्ट म्हणजे तुमचे मेडिकल फिटनेस ज्यावेळेस डॉक्टर चेक करतील आणि त्याचं एक सर्टिफिकेट देतात, ते तुम्हाला अर्ज करता वेळेस असणं आवश्यक आहे. आणि सर्व डॉक्युमेंट्स घ्यायचे, ओरिजिनल प्लस झेरॉक्स, आणि या कुठे सबमिट करायचे आहेत मित्रांनो, तुमच्या आरटीओ जवळच्या आरटीओ म्हणजे तुमच्या तालुक्याचं जिल्ह्याचं जे काही आरटीओ ऑफिस आहे जिथं तुमची प्रोसेस होते तुमच्या जिल्ह्याची तुमच्या गावाची, त्या ठिकाणी आरटीओ ऑफिसला हे सगळे झेरॉक्स आता सबमिट करायचे आहे. अर्ज केल्यापासून आता विद्यार्थी मित्रांचा प्रश्न असतो बऱ्याच की बॅच बिल येण्यासाठी किती कालावधी लागतो, त्याच्यासाठी किती फीस आकारली जाते म्हणजे आपल्या गव्हर्नमेंटच्या रूलनुसार. तर मित्रांनो तुम्हाला यासाठी वेळ लागणार आहे कमीत कमी पाच ते सात, बेसिकली दोन ते सात दिवस कालावधी लागतोच लागतो. पण आता डिपेंड करतं की तुमचं आरटीओ जे आहे त्याचं काम करण्याची प्रोसेस काय आहे, तिथले काही प्रॉब्लेम्स आहेत, काही इश्यू असतील इंटरनली, ते त्याच्यावरती डिपेंड, तुमच्या आरटीओ वरती डिपेंड आहे की तुम्हाला वेळ किती लागणार. पण बेसिकली तुम्ही दोन ते सात दिवस याला लागू शकतात मित्रांनो, ही एक गोष्ट लक्षात ठेवा, म्हणजे जास्त वेळ लागणार नाही, एक आठवड्याचा टाइम पिरियड पकडून तुम्ही चालायचं आहे मित्रांनो. आता <clears throat> त्याच्यासाठी तुम्हाला शुल्क लागणार आहे, म्हणजे खर्च किती येणार मित्रांनो, बेसिकली चारशे पन्नास ते सहाशे रुपये एवढाच बॅच बिल्ला काढण्यासाठी खर्च लागणार आहे. पण इथं ट्विस्ट असे मित्रांनो, जर तुम्ही योग्य प्रोसेसने गेलात तर तुम्हाला एवढा खर्च लागणार आहे. जर तुम्ही एखादा प्रायव्हेट एजंट वगैरे पकडला, ओके, तर तुम्हाला तो कमीत कमी दोन हजार ते पाच हजार चार्जेस अप्लाय करू शकतो, कारण की एजंटचे त्याच्यामध्ये स्वतःचे चार्जेस असतात. बट हे जे साडेचारशे ते सहाशे आहे हे महाराष्ट्र शासनाने ऑथेंटिकली बॅच बिल्ला काढण्यासाठी आकारले गेलेले शुल्क आहे चारशे पन्नास ते सहाशे रुपये मित्रांनो. ठीक आहे, म्हणून फॉर्म भरण्यापूर्वी फॉर्म भरला असेल तर तुम्ही लवकरात लवकर हा जर तुम्ही बस कंडक्टर आणि बस ड्रायव्हर या पोस्टसाठी फॉर्म भरणार असाल तर तुमच्याकडे बॅच बिल्ला असणं खूप आवश्यक असेल, आवश्यक असणार आहे. म्हणून ज्या विद्यार्थी मित्रांनी काढलेला नसेल त्यांनी लवकरात लवकर काढून घ्यायचा आहे. आणि या प्रोसेस पूर्ण करताना जर तुम्हाला कुठलीही डाऊट असेल, काही क्वेरी असेल, इन्क्वायरी असेल तर मला मेसेज करा ट्वेंटी फोर इंटू सेवन, मी त्याला शंभर टक्के उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. मित्रांनो, याच्यामध्ये आता स्टेप बाय स्टेप तुम्हाला सगळी स्टेप प्रोसेस सांगितली आहे. तर त्या बॅच बिल्ला काढून पटकन घ्या आणि फॉर्म भरा आणि आपलं करिअर सेट करा तीन वर्षासाठी. त्यामुळं पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया नवीन कन्सेप्ट सोबत, नवीन आयडिया सोबत. तोपर्यंत जय हिंद, बाय बाय, धन्यवाद, बेस्ट ऑफ लक, राम राम.